शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी पुढे सरकला आहे, पुन्हा नवीन डब्ल्यू डी तयार झाला आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला बाष्पयुक्त ढग निर्माण झाले आहेत. ही सगळी एकूणच परिस्थिती अवकाळी पावसासाठी अनुकूल आहे. परंतु आपण बघूयात की पुढे नेमकी अंदाजात काय बदल होतोय. आपण बघतो महाराष्ट्रातील बऱ्याच विभागात स्थानिक ढगाचं वातावरण अजूनही आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाची गारपीट आणि पाऊस देखील होतोय. आज नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यानंतर वाशिम हिंगोलीमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झाले होते. जे एफ एस मॉडेलने मात्र आपण बघतो की पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं नसलं तरी देखील स्थानिक ढग निर्माण होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस, अतिशय हलक्या स्वरूपाची गारपीट देखील काही ठिकाणी होते आहे, परंतु मुख्य गारपिटीचा जो प्रभाव आहे तो आता कमी झाला आहे. एक तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्याही काही भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. आपण एक बघतो की धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये वाशिम हिंगोलीपर्यंत पावसास अनुकूल स्थिती अजूनही निर्माण होते. दोन तारखेला येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये म्हणजे जळगाव, बुलढाणा, अकोला, काही प्रमाणात वाशिम हिंगोलीमध्ये सुद्धा किंवा जालन्याच्या उत्तरी भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. विदर्भाच्या उत्तरेकडे काही तालुक्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आपल्याला तीन तारखेलाही दिसते. आपल्या अंदाजानुसार चार तारखेपर्यंत हे वातावरण राहील. चार तारखेला स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात, परंतु नंतर मात्र हे पावसाचं वातावरण कमी होणार आहे. या ठिकाणी बघतो तर स्थानिक ढगासाठी अनुकूल वातावरण उद्या देखील काही भागात दाखवण्यात आलं आहे महाराष्ट्रामध्ये. आपण या मॉडेलमध्ये म्हणजे E C M W F मॉडेलने आपल्याला दाखवलं आहे महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ अशा स्वरूपात ढगास अनुकूल स्थिती आहे, त्यामुळे स्थानिक स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्र एक तारखेलाही असण्याची शक्यता आहे. दोन तारखेला याचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण दोन तारखेला महाराष्ट्रात पाऊस होईल, काही ठिकाणी गारपीट देखील होईल असा अंदाज देतो. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होणार आहे. खास करून मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार याच्या पश्चिमी भागात पावसाची शक्यता दाखवण्यात येते आहे. चार तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही आहे. आपण समोर बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये आज पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झाले होते आणि त्यामुळे हे स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत. कुठल्याही मॉडेलमध्ये हे जनरली दाखवले जात नाहीत.
परंतु अशा प्रकारचं वातावरण जवळपास तीन तारखेपर्यंत राहणार आहे. ज्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाची गारपीट देखील होईल, पाऊस देखील होईल. त्यामुळे हे अजूनही पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जेव्हा एखादं पावसाचं वातावरण तयार होतं आणि ते संपताना देखील एक दोन दिवस त्याचा प्रभाव हा वातावरणामध्ये राहत असतो. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चौदा हेक्टोपास्कलचं वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण तयार होईल असं काही नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचे ढग किंवा एखाद्या डब्ल्यू डीमुळे निर्माण होणारी परिस्थिती अशा प्रकारचं वातावरण साधारण तीन तारखेपर्यंत राहील असा अनेक मॉडेलचा अंदाज आहे. परंतु आपण अंदाजाला आधार असावा म्हणून मॉडेलच्या मदतीने हा अंदाज सांगत असतो. साधारण पावसाचा प्रभाव तीन तारखेपर्यंत राहील असा आपला अंदाज आहे. उद्या देखील अहमदनगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोलीच्या दरम्यान पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात, कारण अशा स्वरूपाच्या ढगातून देखील पावसाचं वातावरण तयार होतं. हे स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत. त्यानंतर आपण बघतो की या ढगांचा प्रभाव उद्या लातूर, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, सोलापूर ते अहमदनगर, सातारा, पुणे भागातही ढगाळ परिस्थिती राहू शकते. जोरदार गारपीट आणि पावसाचं वातावरण थोडं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण बघतो चंद्रपूर जिल्ह्याच्या परिसरातही पावसाची परिस्थिती आणि गारपिटीची शक्यता आहे. पुढील दोन दिवस अहमदनगर, बीड, पुणे या परिसरात अधिक ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाचा प्रभाव निर्माण होईल हलक्या स्वरूपामध्ये. दोन तारखेला थोडं सांगली पश्चिम भागामध्ये थोडं ढगा पावसास अनुकूल अशा ढग निर्माण होतील, परंतु फारसा प्रभाव असणार नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर आणि नागपूर, वर्धा, यवतमाळ भागात पुन्हा दोन तारखेला पावसाची शक्यता आहे. आपण बघतो बघतो आहोत की मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यात दोन तारखेला पावसाची शक्यता राहणार आहे. तीन तारखेला सकाळी देखील डब्ल्यू डीचा प्रभाव असल्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल, कारण पावसास अनुकूल अशा प्रकारची ढग महाराष्ट्रात तीन तारखेला पहाटेच असणार आहेत. नाशिक जिल्ह्यातही आणि ठाणे, पालघरमध्येही याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. मात्र तीन तारखेला दुपारनंतर हे वातावरण संपून जाणार आहे. मुळातच महाराष्ट्रातील थंडीचा प्रभाव संपलेला आहे. सकाळी थोडी थंडी असली तरी मुख्य थंडीचा प्रभाव संपलेला. आपण बघतो की उद्या दुपारी एकच्या दरम्यान सोलापूरला पस्तीस अंश, सांगलीला पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. नाशिकला पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जात आहे. जळगावला छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. त्यामुळे हे उन्हाळ्याचे संकेत आहेत आणि आता आपण यापुढे उन्हाळ्याची काळजी घ्यायची आहे. कडक उन्हाळा यावर्षी राहणार आहे. सुपर अल्निनोचा प्रभाव महाराष्ट्रात राहणार आहे, भारतात राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. आता उन्हाळ्याचे चटके दुपारपासून बसणार आहेत, त्यामुळे त्या दृष्टीने संपूर्ण नियोजन शेतकऱ्यांनी करा. कुक्कुटपालन करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की यापुढे उष्णतेचे अंदाज जरूर बघा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.